पुढच्या देवाला जायचं म्हणलं कीच आमच्या क्रुझर गाडीमध्ये काहीतरी अडचण आली, क्रुझर चालूच होईना गेली. तर रामराम मंडळी, देवदर्शन सिरीज पार्ट 2 मध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, काळेश्वर करून आम्ही आलो होतो महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवस्थान माळेगाव येथे. मग मंदिरामध्ये गेल्यावर माळेगावच्या खंडोबारायाचं दर्शन घेतलं, कपाळाला भंडारा लावला आणि आलो बाहेर. सकाळपासून प्रवास करत होतो, भूक लागली होती म्हणून आम्ही एका जागी जेवण्यासाठी थांबलो. मग मस्तपैकी जेवण करून आम्ही निघालो होतो तुळजापूरच्या दिशेने. तुळजापूरमध्ये आल्यावर दर्शन होणार नाही म्हणून मंदिरामध्ये जाऊन पहिले बारीला लागलो. पण मंदिरामधल्या गार्डनं मला मोबाईल काढला म्हणून रागावला, पण तरी पण कुठं आपण ऐकतो का? दर्शन घेऊन आलो बाहेर. दर्शन तर झालं, पण एका जागी बसायचं दिलं सोडून इकडे तिकडे उगाच हिंडू लागलो तुळजापूर्ण. मग मला दिसला आपल्या महाराजांचा पुतळा. पण विशेष गोष्ट काय माहितीये, महाराजांचा पुतळा तर होताच, पण पलीकडे आपल्या शंभूराजांचा पण पुतळा होता. किती भारी आहे ना, एकाच जागी आपल्या दोन राजांचे पुतळे आपल्याला पाहण्यास भेटले. मग तुळजापूरच्या भवानी मातेचं दर्शन घेऊन आम्ही चाललो होतो अक्कलकोटला. पण अक्कलकोटला यायला आम्हाला सायंकाळ झाली. पण जाऊ द्या म्हणलं, 6 वाजले तर आता स्वामींच्या आरतीची वेळ पण झाली. मंदिरात आल्यावर तिथल्या लाइटिंगनं माझं मन इतकं आकर्षित करून घेतलं की नाही बघायचं कामच नाही. पण स्वामींच्या मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नसला तरी मी मोबाईल काढला म्हणून तिथल्या गार्डनं मला चांगलंच धापलं. पण तरी आपण कुठं ऐकतो काय, स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊन दर्शन घेतलं. स्वामींचं दर्शन घेऊन मी आलो आमच्या गाडीपाशी. पण गाडीपाशी आल्यावर तिच्यामध्ये काय खराबी आली की ती चालूच होईना गेली, म्हणून तिचं बोनट खोललं होतं. मग आमचे ड्रायव्हर भाऊ गाडीला काय झालं पाहत होते, पण मला काय गड्डा कळत नसलं तरी माझी खटपट चालू होती गाडीला. फायनली एक तास बेजार होऊन आमची गाडी झाली चालू आणि आम्ही चाललो आता आमच्या पुढच्या ठिकाणी. तर तोपर्यंत तुम्ही लाईक फॉलो घ्या करून. भेटू असंच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद मंडळी.